नमस्कार. Yashovani Diwali Anka 2024साठी मी दिपा गौर वाचते आहे माझा लेख, माझा खाद्यप्रवास. खाद्यप्रवास म्हणजे मी काय खाल्लं त्याबद्दल नाही, तर माझा इतरांना खायला घालण्याबद्दलचा प्रवास आहे हा. मला स्वयंपाक करण्यात ना शून्य इंटरेस्ट होता आणि आहेही, हे पहिल्यांदाच सांगते. स्वयंपाकघर ही नावडती जागा आणि स्वयंपाक करणे हे नावडते काम, पण तरी त्यातच जास्तीत जास्त वेळ गेला आणि जातोय हेही खरंच. स्वयंपाक म्हणजे तुझं माझं जमेना आणि तुझ्या वाचून करमेना असं आहे माझ्यासाठी. कुठून झाली या प्रवासाची सुरुवात? आठवायला गेलं ना तर 10व्या वर्षापासून स्टोववर चहा आणि कुकर लावण्यापासून. मग आईला असिस्टंट म्हणून बरीच वर्ष भाजी चिरून दे, कणिक मळून दे, चटणी वाटून दे यापासून मोदक साच्यातून मोदक कर, पुरण वाटपर्यंत सगळं केलं. तेव्हा कळलं नव्हतं की या असिस्टंटगिरीचा पुढे खूप उपयोग होणार आहे. बाकी घरच्या घरी पिझ्झा वगैरे करून बघण्याची हौसही केली तेव्हा, पण ती फार किंचितशी, फार उत्साह नव्हताच कधी. हा आपला प्रांत नव्हे असंच वाटायचं. पण जे आपल्याला करायचं नसतं तेच आपल्या गळ्यात पडतं, हेच खरं ना. हा पहिला टप्पा तसा सोपा होता. केलं तर केलं, नाहीतर आयतं खायला मिळणारच असा. पण खरी परीक्षा लग्नानंतर सुरू झाली. समझो दुनिया इधर की उधर हो गई. स्वयंपाक करता येतो का या प्रश्नाला दीर्घ असा हो म्हणणाऱ्या मला आणि सासरच्या नाही, नंतर मात्र माझ्यावर शंका यायला लागली. इंटरकास्ट, इंटरभाषा आणि इंटरराज्य असं आमचं इंटरेस्टिंग लग्न असल्याने स्वयंपाकाच्या बाबतीतही सगळंच बदललं. इथे आईकडे अतिशय अभावानेच दिसणारे कांदा लसूण जिकडे तिकडे चोहीकडे दिसू लागले. त्यातून सासूबाईंकडे जुन्या पद्धतीचं 15 किलोचं संगमरवरी पोळपाट, भली मोठी परात, वेगळ्या आकाराचं लाटणं आणि 10 किलोचा लोखंडी तवा. आणि त्यांचा आग्रह की मी यावरच, तेही खाली बसूनच पोळ्या करायच्या. काहीच सवयीचं नाही ना, यांच्याशी पण आधी जुळवून घ्यावं लागलं. मग काय, माझी मज्जाच. आधी हाताला चटके तवा मिळते भाकर म्हणतात ना, अगदी तंतोतंत तसंच. आधी सगळं येत असूनही फर्स्ट इम्प्रेशन वाईट झालंच माझं, आणि हिला स्वयंपाक येत नाही असा शिक्का बसलाच ना मग. असंच वेटलिफ्टिंग करत, चटके खात, शिकत चुकत 2 वर्ष गेली. सासूबाईंनी कधीच प्रमाणं सांगितली नाही, त्या सगळं अंदाजाने टाकायच्या. त्यामुळे माझ्यावर करायची वेळ आली ना की अगदी कठीण वाटायचं.
पण बघून बघून शिकत गेले. त्यातही थोडे आईकडचे पदार्थही करत गेले, जे त्यांनाही आवडले. अगदी फोडणीचा कुस्करा, थालीपीठापासून ते पार मोदक, पुरणपोळी करण्याचं पण धाडस केलं. अर्थात फोनवर आईकडून नीट सगळी प्रमाणं, कृती लिहून घेऊन मगच. दरम्यानच्या काळात दोन नवीन माणसं आली आयुष्यात. एक माझी धाकटी जाऊ आणि दुसरी माझी बाळी. दोघींच्या येण्याने माझ्या या प्रवासात बरेच बदल झाले. आता मला जावेच्या रूपात पार्टनर इन क्राईम मिळाला. आम्ही एकमेकींना खूप सांभाळून घेतलं आणि लेकीच्या रूपात प्रयोग करण्यासाठी हक्काचं माणूस. मी, जाऊ आणि सासूबाई एकत्र स्वयंपाक करत असू ना, तेव्हा तर त्याला कुकिंग कॉन्फरन्सचंच रूप यायचं. तिघीही एकमेकींना प्रत्येकीच्या माहेरी एखादा पदार्थ कसा बनतो आणि तेच कसं बरोबर हे पटवून देत असू. एखाद्या गोष्टीला मराठीत काय म्हणतात, हिंदीत काय म्हणतात हेही. पण शेवटचा शब्द अर्थातच सासूबाईंचा असायचा. कांदा, बटाटा, प्याज, आलू, कद्दू, दुधी, लौकी, भोपळा, दाल, चावल, रोटी, भाकरी असे सगळे गुण्या गोविंदानं नांदत आमच्या पोटात जात राहिले. मुलं झाल्यावर त्यांना आवडेल ते पदार्थ करत गेलो. त्यावेळी मात्र मला माझ्या मनाप्रमाणे बागडता आलं. माझी लेक म्हणजे स्वयंपाकाच्या बाबतीत माझी इन्स्पिरेशन आहे. तिला हवं असेल, आवडेल ते करता करता खूप शिकत गेले. तीही खूप आवडीनं सगळं खाते. नवीन पदार्थ करायला सांगते, जुन्या पदार्थात बदल केले तरी मान्य करते, अभिप्राय देते. तुझ्या हातचं खाल्ल्यामुळे बाहेरचं खावंसं वाटत नाही, आपल्या घरी जास्त चांगलं बनतं हे तिचं म्हणणं कितीही कंटाळा आला तरी मला स्वयंपाक करायला प्रोत्साहन देतं. असो, तर सुरुवातीला धक्के मारत चालणारी माझी गाडी या प्रवासात आता नीटच पळते आहे. स्वयंपाकाच्या कंटाळ्याचे ब्रेक बसतात अधूनमधून, पण पोट भरायचं म्हणजे कष्ट घ्यावे लागतातच ना, म्हणून आपली पुढे जाते आहे. कधी वाटतं किती वर्ष आणखी यातच जाणार काय माहिती. एकदा असा विचार माझ्या कामाच्या ताईला बोलून दाखवला, तेव्हा ती जे म्हणाली ते सांगून या लेखाच्या शेवटाकडे येते. ती म्हणाली, अव ताई, अजून लेकराचं लगीन होईल, जावई येईल, नातवंड येतील, त्यांना खायला प्यायला घालाल की नाही? मग तोपर्यंत असा काही विचार करू नका. खरंच की जावई नातवंडांना हौसेनं त्यांच्या आवडीचे पदार्थ करून खायला घालणारी आई आणि त्यामुळे तिच्या प्रेमात असलेले माझा नवरा आणि लेक दिसलेच मला. सासूबाई माझ्याकडे आल्यावर मी त्यांच्या आवडीचे आणि त्यांच्या पद्धतीचे, त्यांच्या चवीचे पदार्थ त्यांच्यासाठी केले की त्यांना होणारा आनंदही दिसलाच. तर मग दिल्ली अभी दूर है. एकूणच माझ्या या खाद्यप्रवासाला आईच्या पद्धतीचं, सासूबाईंच्या पद्धतीचं, दोन्हीचं फ्युजन आणि लेकीच्या आवडीचे नवीन अशा पदार्थांनी समृद्ध केलं. त्यामुळे कभी कभी लगता है अपुन हीच मास्टर शेफ इंडिया है.